नमस्कार, मी हर्षदा, हर्षदाच किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत मक्याचे कटलेट, कॉर्न कटलेट. चला तर मस्त अशी रेसिपीला सुरुवात करूया. मक्याचे आपण साला काढून घेऊया. आपण ना दाणे काढून घ्यायचे मक्याचे. असे रफली चॉप करून घ्यायचे आपल्याला. थोडे ना मिक्सरला आपण वाटून घेऊया, थोडेसे आपण ठेवून देऊया असेच. असे जाडसर वाटायचे आपल्याला, बारीक अगदी करायचे नाही आहेत. हे एवढे ना मी असे ठेवून देते आणि हे आपण मिक्सरला वाटून घेऊया. हे बघा वाटून झाले. आता मी कढईत काढून घेते. तुमच्याकडे कोणतंही पसरट भांडं असेल त्याच्यामध्ये काढून घेऊ शकता. त्याचबरोबर हे आपण ठेवलेले जे मक्याचे दाणे होते ना ते देखील घेऊया. त्याचसोबत हे मी 3 उकडून घेतलेले आहेत बटाटे, ते आपण स्मॅश करून घेऊया याच्यामध्येच. इथे मी एक मोठा कांदा घेतला आहे, 2 हिरव्या मिरच्या आणि मूठभर कोथिंबीर घेतली, ते देखील आपण याच्यामध्ये घालून घेऊया. 1 चमचा मीठ घालूया, 1 चमचा मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरा पावडर, पाव चमचा काळी मिरी पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा धना पावडर, 2 चमचे तांदळाचं पीठ, 4 चमचे आपण चण्याचं पीठ घालणार आहोत. आपण सगळं हे मिक्स करून घेऊया साहित्य व्यवस्थित. मसाला आणि मीठ तुम्ही आपल्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता आणि जसं बाइंडिंग येते तसं आपण चण्याचं पीठ पण कमी जास्त करू शकतो. असं मिक्स करून झालं आहे. आता मी गोळा करून बघते, बघा व्यवस्थित होतो आहे. पण मी 1 चमचा अजून चण्याचं पीठ घालते याच्यामध्ये. मिक्स करून घेऊया व्यवस्थित. सगळ्यात शेवटी आपण आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घालणार आहोत. आधी घातली का नाही, कारण कसं पाणी सुटतं ना म्हणून, आणि लगेचच आपल्याला करायला घ्यायचं आहे. आता मिक्स करूया आधी. हे पहा, कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. आता आपण कटलेट करून घेऊया. मी तेल घेतलं, हाताला तेल लावून घेऊया आपण. जेवढ्या साईजचे आपल्याला हवे ना तेवढा गोळा घ्यायचा आणि असं थापून घ्यायचं गोल आकाराने असं.
मस्त असं आपलं तेल तापलेलं आहे. आता तेलामध्ये आपण इथे सोडून घेऊया कटलेट. तुम्हाला जर तव्यावरती ऑइल फ्राय करायचे असेल तसेही करू शकता. आपल्याला व्यवस्थित असं एक साईड झाली की आपण पलटी मारून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला पलटी मारून घ्यायची आणि गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. आपले कटलेट रेडी झालेले आहेत, मी काढून घेते. पाहू शकता रंग देखील आपला सुरेख आलेला आहे. अशा पद्धतीने आपण सगळे कटलेट करून घेऊया. एकीकडे आपण चटणी वाटून घेऊया. इथे मी कोथिंबीर घेतले मूठभर, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, 1 इंच आलं घेतले आणि इथे 4 तिखटवाल्या हिरव्या मिरच्या आहेत, अगदी बारीक आहेत बघू शकता तुम्ही, म्हणून 4 घेतल्यात. 1 चमचा मीठ, 1 चमचा जिरं घालूया आणि अगदी पाव चमचा आपण चाट मसाला घालणार आहोत आणि अगदी चमचाभर पाणी घालून आपण मिक्सरला वाटून घेऊया. हे बघा, आपली चटणी पण रेडी झालेली आहे. हे बघा, मस्त असे आपले कॉर्न कटलेट रेडी झालेले आहे, मक्याचे कटलेट. आवडले की नाही? आहेत की नाही सुंदर, अगदी सोपी रेसिपी. आला वाटते, या या आलात, दमलास की काय?
हॅलो अम्मा,
चला, आज तुझ्यासाठी बनवलं मी स्पेशल कॉर्न कटलेट.
काय बनवलेस? हो हो, कॉर्न कटलेट.
म्हणतं सार्थक एवढा सायकल चालवून दमला असेल म्हणून तुझ्यासाठी स्पेशल बनवले कॉर्न कटलेट.
चल मी लवकर फ्रेश होतो आणि खायला बसतो.
हो चल मग लगेचच.
चला.
सार्थक मोबाईल बाजूला ठेव. हे बघ, तुझ्यासाठी मस्तपैकी कॉर्न कटलेट आणलेले आहेत.
हो हो, कॉर्नचे कटलेट एक नंबर.
बघ, खाऊन बघ, टेस्ट बघ
चला मित्रांनो, कसे झालेले?
कसे आहेत बाबू.
एक नंबर झालेले. मित्रांनो, ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, जर तुम्ही आईच्या चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवीन नवीन रेसिपीज जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर क्लिक करा, ज्याच्याने तुम्हाला सगळे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या नोटिफिकेशन बारमध्ये येतील. धन्यवाद.
हे बघा, अतिशय सुंदर असे मक्याचे कटलेट आपले रेडी झालेले आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.